महाविकास आघाडीची जागा वाटपाची चर्चा सुरू आहे. या जागा वाटपानुसार जवळपास 39 जागांवर काँग्रेस, शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात एकमत झालंय. मात्र त्यातील 9 जागा अशा आहेत ज्यावर तीनही पक्षांचं एकमत झालेलं नाही. या जागांवर काही ठिकाणी 2 तर काही ठिकाणी तीनही पक्षांनी दावा केलाय. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार त्या जागा भिवंडी, सातारा, अमरावती, शिर्डी, भंडारा, गोंदिया, सांगली, रावेर, मावळ या जागांचा यात समावेश आहे. सातारा जागेसाठी शरद पवार हे आग्रही आहेत, तर या जागेसाठी काँग्रेसचाही हट्ट आहे. या जागेवर पृथ्वीराज चव्हाण निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत, तर भिवंडीची जागा काँग्रेस राष्ट्रवादीसाठी सोडण्यास तयार नाही. बाळामामासाठी ही जागा सोडावी असा राष्ट्रवादीचा आग्रह आहे. तसेच रावेरची जागाही काँग्रेसनं सोडावी अशी शरदचंद्र पवार गटाची मागणी आहे. तर भंडाऱ्याची जागा राष्ट्रवादीकडून काँग्रेसला आपल्याकडे हवी आहे. तर अमरावतीच्या जागेवरून काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गटात रस्सीखेच आहे. याबाबत बोलताना शरद पवार यांनी 39 जागांवर एकमत झाल्याचं सांगितलं. उरलेल्या जागेवर मतभेद आहेत, पण त्यावर तोडगा निघेल असा आशावाद त्यांनी व्यक्त केलाय.
चर्चा सुरू आहे, कोणतरी कोणाची तरी नावाची घोषणा होईल, कधीपर्यंत त्याला पूर्णविराम मिळेल? कारण 10 तारीख देण्यात आली होती मागच्या महिन्याची.
नाही, आता कसं झालं आहे, 48 जागा आहे. 48 जागामध्ये 39 जागेवर आमच्यात एकमत आहे. एक 5-6 जागा शिल्लक आहेत, आमची भेट होऊ शकली नाही. मला असं वाटतं की उद्या आमचे सरकारी बसणार आहे आणि त्याच्यात बरेचसे प्रश्न सुटतील आणि 2-4 जागा ज्याच्यावर जर एकमत झालं नाही तर आम्ही जे लोक, मी स्वतः चर्चेत नसतो, तर मी असेल किंवा राहुल गांधी असतील किंवा उद्धव ठाकरे असतील, त्या 2-3 जागा जिथे एक वाक्यता नाही त्याच्यासाठी आम्ही बसू आणि आम्ही निकाल घेऊन टाकू.
ज्या जागांवर मतभेद आहेत त्यावर तोडगा काढण्यासाठी बुधवारी बैठक होणार आहे. यातून तोडगा निघेल, जर नाही निघाला तर उरलेल्या जागांबाबतचा निर्णय दिल्लीत होईल असंही शरद पवार यांनी स्पष्ट केलंय. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार राजू शेट्टी यांच्यासाठी हातकणंगलेची जागा सोडण्यात येणार आहे, तर अकोल्याची जागा प्रकाश आंबेडकरांना देण्याचा निर्णयही झाला आहे. अजून एखादी जागा आंबेडकरांच्या पारड्यात जाईल. शिवसेना ठाकरे गटानं आधीच आपल्या वाट्याच्या मतदारसंघात निरीक्षकांची नेमणूक केली आहे. दरम्यान हे जागा वाटप अंतिम टप्प्यात आहे. मात्र यातून तीनही पक्षांचं समाधान होईल का, मित्रपक्षांनाही यातून योग्य वाटा मिळेल का, हे येत्या काही दिवसात स्पष्ट होईल. दुर्वा दळवीसह ब्युरो रिपोर्ट, Lokmat.com, Kolhapur.